साहेब, या ठिकाणी 82 साली या कॉलेजची स्थापना झाली. 76 साली बबनरावनी आणि मी कॉलेज सोडल्यानंतर या तालुक्यामध्ये सिनियर कॉलेज नाही, ही या तालुक्यातल्या सर्वसामान्य मुलाची अडचण लक्षात घेऊन खऱ्या अर्थाने Rayat Shikshan Sansthaचं कॉलेज या ठिकाणी व्हावं अशा प्रकारची आग्रहाची भूमिका मी असेल, बबनदादा असेल, त्या ठिकाणचे पंचायत समिती सदस्य कैलासवासी प्रकाश पाटू असतील, ही आग्रहाची भूमिका घेतली. आणि त्यावेळेस चेअरमन कैलासवासी काळेसाहेब होते आणि 196 विद्यार्थ्याच्या सुरुवातीला 196 विद्यार्थी या कॉलेजमध्ये शिकवत होते आणि आज या कॉलेजमध्ये खऱ्या अर्थाने जवळजवळ 4-4.25 हजार विद्यार्थी या ठिकाणी शिकतायत. अतिशय चांगल्या प्रकारची मदत या ठिकाणी खऱ्या अर्थाने या तालुक्यातला सर्वसामान्य माणूस करतोय आणि आपली खऱ्या अर्थाने आदरणीय कर्मवीरांचं स्वप्न या निमित्ताने पूर्ण करण्याचं काम आमच्या ग्रामीण भागातला विद्यार्थी या ठिकाणी करतोय. हा अहवाल हे प्रास्ताविक आपल्यासमोर या ठिकाणी या तालुक्यातल्या Rayat Shikshan Sansthaचा माध्यमिक उच्च माध्यमिक असेल, इंग्लिश मिडियमचा असेल.
6 कोटी 21 लाख रुपये खर्च करून सुसज्ज अशा नवीन वास्तूंचं उद्घाटन सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या हस्ते संपन्न होत आहे. व्यासपीठाच्या पाठीमागील बाजूस असणाऱ्या स्क्रीनवरती उद्घाटन होत असणाऱ्या स्क्रीन आपण पाहू शकतो. दुसऱ्या टप्प्यामध्ये श्रीमंत राजमाता विजयाराजे शिंदे कन्या विद्यालय येथील नवीन इमारत, महादजी शिंदे इंग्लिश मीडियम स्कूलमधली नवीन इमारत व महादजी शिंदे विद्यालयातील बहुउद्देशीय सभागृहाचे भूमिपूजन आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने संपन्न होत आहे.
बबनराव पाचपुते साहेब, सदस्य, जनरल बॉडी सदस्य, Rayat Shikshan Sanstha Satara यांना मी विनंती करते की आपण या ठिकाणी सर्वांना मार्गदर्शन करावं.
Rayat Shikshan Sansthaच्या इमारतीचं उद्घाटन आणि भूमिपूजन ज्यांच्या हस्ते झालंय ते आदरणीय देशाचे नेते पवार साहेब, हे कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले चंद्रकांत दळवी साहेब, सर्वच मान्यवर, समोर बसलेले विद्यार्थी, नागरिक, बंधू आणि भगिनी, Rayat Shikshan Sansthaचं कॉलेज इथं उभं राहताना खूप अडचणी आल्या. आम्ही कॉलेजला होतो नगरला. सगळ्या नगरला असलेल्या मुलांची इच्छा होती आपल्या तालुक्यात कॉलेज व्हावं. आम्ही प्रयत्न केले, काळे साहेबांनी सहकार्य केलं, कॉलेज श्रीगोंद्यात झालं. आणि आज आनंद वाटतो की कॉलेजची चांगली इमारत झाली, वृक्षारोपण आहे, पण क्वालिटीचं शिक्षण देण्याचं काम आमचा सगळा स्टाफ करतोय. कॉलेजच्या कार्यक्रमासाठी कोणी थांबत नाही, निरोप दिला की सगळे हजर असतात. आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी काम करतो बाहेर, पण कॉलेजमध्ये आम्ही एक आहे. कॉलेजमध्ये कधीही दुमत झाला नाही, होणार बी नाही. चांगल्या प्रकारची गुणवत्ता यावी म्हणून सगळा स्टाफ रात्रंदिवस काम करतोय. बाकीच्या सगळ्या गोष्टी आम्ही पाहतोय. नवीन तंत्रज्ञान आलंय, आपण वापरलं पाहिजे. विद्यार्थ्यांना त्या दृष्टीने मार्गदर्शन करण्याची आवश्यक. मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. जास्त वेळ देण्यापेक्षा साहेबांचा आपण वेळ घ्यावा. खरं तर एवढी तब्येत खराब असताना साहेब येतात, काम करतात. महाराष्ट्राला, देशाला आदर्श घ्यावं अशा प्रकारचं नेतृत्व आहे. मनापासून मी त्यांचं स्वागत करतो, धन्यवाद देतो.
Rayat Shikshan Sansthaचे चेअरमन माननीय चंद्रकांत दळवी साहेब यांना विनंती करते त्यांनी आपल्या सर्वांना मार्गदर्शन करावं.
आमच्या सगळ्या शाखामध्ये स्टाफ रूम सर्वोत्कृष्ट असायला पाहिजे अशा प्रकारची भूमिका आम्ही घेतल्या. त्याचं प्रत्यंतर या ठिकाणी shrigonda इथे जिवाजीराव महाविद्यालयामध्ये पाहायला मिळालं. तर अशा प्रकारच्या चांगल्या सुविधा दिल्यानंतर आम्ही काही गोष्टीमध्ये आमची पण मानकं बदलायला पाहिजेत. आम्ही भविष्यामध्ये आमच्या ज्या काही ज्युनियर कॉलेजेस आहेत आणि खास करून विज्ञान शाखेचे जे ज्युनियर कॉलेजेस आहेत आणि खास इथं ज्युनियर कॉलेज आहे विज्ञान शाखेचं, तुम्हाला मेडिकलमध्ये प्रवेश मिळतो, डॉक्टर होता येतो अल्प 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 फीमध्ये, इंजिनिअरिंग कॉलेजला ॲडमिशन मिळू शकतं अल्प फीमध्ये. आणि म्हणून प्रायव्हेट जर का आम्ही कॉलेजेसला जायला लागलो, प्रायव्हेट विद्यापीठामध्ये जायला लागलो तर तिथे प्रचंड मोठ्या प्रमाणावर या विषयांना फी द्यावी लागते. रयत शिक्षण संस्थेमध्ये 4.5 लाख विद्यार्थी शिकतायत 752 शाखामध्ये, तर त्याच्यामध्ये 60% विद्यार्थी हे SC ST आणि इकॉनॉमिकली विकर सेक्शनमध्ये शिकतायत. कर्मवीर अण्णांनी याचसाठी सगळा अट्टहास केला होता आणि म्हणून दुर्गम भागामध्ये अतिशय अवघड जिथं शिक्षणाची गंगा पोचू शकत नाही अशा ठिकाणी अण्णांनी शाखा काढल्या आणि या थरातल्या सगळ्या लोकांना त्याचा फायदा व्हायला लागलेला आहे, होतो आहे गेल्या पिढ्यानपिढ्या. परंतु भविष्यामध्ये एंट्रन्स टेस्ट आल्यापासून आता आम्हाला एंट्रन्स टेस्टला बसण्याशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून आमची विद्यार्थी जर का अशा पद्धतीने मेडिकल कॉलेजला, इंजिनिअरिंगला, आर्किटेक्टला आणि अशा विविध कॉलेजला जायचे असतील तर आम्हा सगळ्या रयत सेवकांना, आम्हा सगळ्या व्यवस्थापकांना आता यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात योगदान देण्याची आवश्यकता आहे. म्हणून मी साहेबांना सांगू इच्छितो की मी पाचही विभागामध्ये या संदर्भातल्या कार्यशाळा घेतल्या. ज्युनियर कॉलेजेस सायन्सचे जेवढे आहेत तिथले मुख्याध्यापक, प्राचार्य किंवा तिथले कॉर्डिनेटर आणि एक्सपर्ट्सना बोलावून कुठल्या कुठल्या प्रकारच्या एंट्रन्स टेस्टसाठी कशी तयारी करावी, कशा प्रकारे प्रयत्न करावा याचं मार्गदर्शन केलं. आणि मला आनंद वाटतो की सगळ्याच शाखामध्ये याप्रमाणे यावर्षी अधिक चांगल्या पद्धतीनं लोक जोमानं या दृष्टिकोनातून कामाला लागलेले आहेत. साहेबांचा वेळ, साहेबांना जास्तीत जास्त बोलता यावं, मी आणखी एकच मुद्दा मांडणार आहे आणि मी माझं भाषण संपवणार आहे. आम्ही आणि गेल्या सप्ताहामध्ये जिथं जिथं कार्यक्रमाला गेलो आणि हा मुद्दा प्रकर्षानं मी 22 सप्टेंबरला साहेबांच्या समोर मांडला होता. साहेबांनी सुद्धा जे काही 22 सप्टेंबरच्या निमित्तानं मार्गदर्शन केलं संस्थेला, त्याच्यामध्ये digital classrooms, digital education, e content आणि इंटरॅक्टिव्ह पॅनेल्स अलीकडचं सर्वोत्कृष्ट माध्यम विद्यार्थ्यांना शिकण्यासाठीचं आहे. कारण सीइंग is believing. आणि म्हणून जेव्हा इंटरॅक्टिव्ह पॅनेलवर आमचे शिक्षक, आमचे इन्स्ट्रक्टर जेव्हा शिकवतात, हृदयाचं कामकाज कसं चालतं हे चित्राच्या रूपामध्ये पाहण्याच्या ऐवजी प्रत्यक्ष हृदयच कसं काम करतं, त्याचे 4 कप्पे कसे आहेत आणि त्याचं रक्ताभिसरण कसं होतं हे जेव्हा त्याला प्रत्यक्ष इंटरॅक्टिव्ह पॅनेलवर पाहता येतं तेव्हा ज्याचं जे समजून घेण्यासाठी त्याला खूप मेहनत घ्यावी लागेल त्याला क्लासरूममध्ये बसल्या बसल्या हे समजू शकतं. आणि म्हणून या पद्धतीचा दर्जा आमच्या शैक्षणिक सगळ्या संकुलामध्ये वाढावा अशी भूमिका घेऊन आम्ही सगळेजण काम करतो आहोत. काल ज्या ज्या शाखामध्ये गेलो त्या सगळ्या शाखामध्ये सूचना दिल्या की पुढच्या 2 महिन्यामध्ये सगळ्याच क्लासरूममध्ये इंटरॅक्टिव्ह पॅनल बसले पाहिजेत. म्हणजे एक जमाना होता ज्या कालावधीमध्ये ब्लॅकबोर्ड मिळवणं सुद्धा शाखांना अवघड होतं. ब्लॅकबोर्डचं नंतर व्हाईट बोर्डमध्ये कन्व्हर्ट झाल्यानंतर ग्रीन बोर्ड आला आणि आता इंटरॅक्टिव्ह पॅनल आलेला आहे, स्मार्ट TV आलेला आहे, ज्याच्यामध्ये इंटरनेटच्या माध्यमातून जगातल्या सगळ्या गोष्टी आम्ही विद्यार्थ्यांच्यापर्यंत मांडू शकतो. सगळ्या संकुलामध्ये जिवाजीराव महाविद्यालय इतके सगळंच काही इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं नाही, ती उंची आम्हाला सगळ्या शाखांना गाठावं लागेल. परंतु जे सर्वोत्तम सध्या व्यवस्थेमध्ये आहे, शैक्षणिक व्यवस्थेमध्ये, ते इंटरॅक्टिव्ह पॅनल्स जेवढ्या वर्ग खोल्या तेवढ्या इंटरॅक्टिव्ह पॅनल्स श्रीगोंद्यामध्ये पुढच्या 2 महिन्यामध्ये बसवले गेले पाहिजेत. याही चारीच्या चारी संकुलामध्ये 11 कोटी रुपये खर्च केला. समजा 100 खोल्या जरी असल्या वर्ग खोल्या तरी 1 कोटी रुपयाच्या पेक्षा जास्त पैसे आपल्याला लागणार नाहीत. आणि म्हणून प्राधान्यक्रम पण बदलण्याची गरज आहे. सगळ्याच शाळामध्ये जर का सगळ्या वर्ग खोल्यामध्ये इंटरॅक्टिव्ह पॅनल दिसले तर मुलांचा उत्साह वाढेल, रयत सेवकांचा उत्साह वाढेल आणि शैक्षणिक दर्जा उंचावण्यासाठी सर्वोत्तम हे मार्ग आहे. हा आपण स्वीकारलेला आहे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली. दरवर्षी 22 सप्टेंबरला साहेब काही ना काही मार्गदर्शन करत असतात की नवीन जगामध्ये जे चाललेलं आहे शैक्षणिक क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांना चांगली गुणवत्ता मिळावी म्हणून, चांगल्या शैक्षणिक सुविधा मिळाव्या म्हणून याचा साहेब सुतोवाच करतात आणि आम्ही सगळे मॅनेजिंग कौन्सिलचे सदस्य, पदाधिकारी त्या दृष्टीनं कामाला लागतो. यावर्षी साहेबांच्या सूचना होत्या की सर्वत्र वर्ग खोल्यामध्ये इंटरॅक्टिव्ह पॅनल बसले पाहिजेत आणि शैक्षणिक दर्जा मोठ्या प्रमाणावर बदलला पाहिजे, विद्यार्थ्यांना उच्च दर्जाचं शिक्षण मिळावं पाहिजे. साहेब, आपण दिलेल्या सूचनाप्रमाणे आम्ही आता वेगानं कामाला लागलो आहोत. आपण सर या ठिकाणी आलात. बाबासाहेब बोस 2 महिन्यापासून प्रयत्न करत होते की साहेबांची तारीख मिळावी, तारीख मिळावी. राजेंद्र फाळके तात्या पण प्रयत्न करत होते, पण काही ना काही कारणानं तारखा मिळाल्या तरी त्या संपन्न होत नव्हत्या. आज तो योग आला आणि आपण साहेब या ठिकाणी चारही शाखामध्ये आपण उद्घाटन केली इमारतीची. आपण आलात त्याच्याबद्दल मनापासून संस्थेच्या वतीनं आम्ही सर्वजण आपले अतिशय ऋणी आहोत. आपण आम्हाला या ठिकाणी आणखी उत्तम अशा प्रकारचं मार्गदर्शन करावं अशी आपणाला विनंती करतो आणि आपणा सर्वांना धन्यवाद देऊन माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद चेअरमन साहेब.
राजकारणाचा मानदंड ठरलेलं कर्तृत्व, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, भारताचे माजी कृषी मंत्री आणि रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष, उभा महाराष्ट्र काय संपूर्ण देश यांच्या बुद्धी चातुर्यापुढे नेहमीच चकित होतो असे पद्मविभूषण पवार साहेब यांना विनंती करते की त्यांनी आपल्या सर्वांना मार्गदर्शन करावं.
एका चांगल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज आपण या ठिकाणी एकत्रित आलो. गेले काही दिवस महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी जिथे रयतेचं काही ना काही ते आहे, अशा सगळ्या प्रांगणामध्ये रयतेची 137वी जयंती मोठ्या आनंदाने साजरी करतो. जयंती केली, पण जयंतीचा विचार करत असताना भविष्याची वेध लावण्याच्या संबंधीची भूमिका ही स्वीकारण्याच्याबद्दलची आवश्यकता आहे. 137 वर्षाच्या पूर्वी कर्मवीरांनी हे काम आपल्या हातामध्ये घेतलं आणि ज्ञानदान समाजातल्या सगळ्या स्तरातल्या, विशेषतः उपेक्षित घटकांच्या पुढच्या पिढीला देण्याची व्यवस्था करावी या दृष्टिकोनातून त्यांनी एक मोहीम केली. विज्ञान काढलं. 2-3 दिवसाच्या पूर्वी आम्ही सगळेजण कराड तालुक्यामध्ये काले नावाच्या गावी गेलो आणि कर्मवीरांनी सुरुवातीची जी शाखा काढली त्या गावांच्या मालिकेमध्ये काल्याचा उल्लेख हा त्या ठिकाणी केला जातो. इतक्या जुन्या काळातली ती शाखा आज त्या भागातल्या नव्या पिढीला अतिशय उत्तम दर्जाचं शिक्षण देण्याचं काम करतात. आणि तेव्हा तिथं ते झाड लावलं, आज तो वटवृक्ष महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पसरला आहे, महाराष्ट्राच्या बाहेर, नगर जिल्ह्याच्या नव्हे तर नगर जिल्ह्याच्या बाहेर सुद्धा रयत शिक्षण संस्थेचा विस्तार करण्याच्यासाठी मोठं योगदान केलं. आज या जिल्ह्याच्या दुष्काळी भागामध्ये आपल्या शाखा आहेत, तशाच शाखा अगदी महाराष्ट्र आणि गुजरातच्या सीमेवर आदिवासींची लोकसंख्या ज्या ठिकाणी अधिक आहे त्या आदिवासींच्या क्षेत्रामध्ये सुद्धा रयतच्या शाखा त्या ठिकाणी आहेत. आणि मला आनंद होतो त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर आदिवासी समाजाची मुलं मुली उच्च शिक्षित होत आहेत.
जीवनाच्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपलं कर्तृत्व दाखवत आहेत आणि अभिमानाने सांगतात की आमचा हा ज्ञानाचा पाया रयतेमधून घातला गेला. आणि हेच काम अन्यांना अभिप्रेत होतं. आज ते विस्तारित स्वरूपामध्ये महाराष्ट्रात होतं आहे, याचं एक प्रकारचं समाधान तुम्हाला आम्हा सगळ्यांना आहे. आजच्या दिवशी या ठिकाणी रयत शिक्षण संकुलाचं उद्घाटन, अनेक शाखांचं उद्घाटन, काही ठिकाणचं भूमिपूजन याचा कार्यक्रम आपण हातामध्ये घेतला. जयाजीराव शिंदे या कामाला सुरुवातीच्या काळामध्ये प्रोत्साहन दिलं. महाराष्ट्राचा नाही तर देशाचा इतिहास हा आपण बघितल्याच्या नंतर ग्वाल्हेरचं शिंदे घराणं असो, बडोद्याचं गायकवाड घराणं असो, अशी काही घराणी होती की एकेकाची ती संस्थानं, मग ते कोल्हापूरचं शाहूराजांचं संस्थान असेल किंवा Satara ची गादी असेल, या सगळ्या क्षेत्राच्या मान्यवरांनी या कामाला प्रोत्साहन दिलं. श्रीगोंदा आणि शिंदे परिसर यांचं एक वेगळं नातं होतं. महादजी शिंदे एक ऐतिहासिक अशा प्रकारचे शूर सेनानी की ज्यांनी आपली शक्ती आणि शौर्य सर्व देशाला दाखवलं. आणि आनंदाची गोष्ट ही आहे की महादजी शिंदेचा जर तुम्ही चरित्र वाचलं तर त्यांचा काही कालखंड, थोडा कालखंड श्रीगोंदा तालुक्यामध्ये गेला, इथेही त्यांचं वास्तव्य होतं. त्यांचे या ठिकाणी शेतीवाडी होती, जमिनी होत्या आणि या इथल्या लोकांच्या जीवनात बदल करण्याच्यासाठी उपयुक्त कराव्यात अशा प्रकारची भूमिका जयाजीराव शिंदेंनी केली आणि अशा प्रकारच्या अनेक शाखा या ठिकाणी काढायला त्यांची मदत झाली. त्यापैकीच आज या शाखेमध्ये आपण या ठिकाणी एकत्रित चाललेले आहोत. हे सगळं कशासाठी करायचं? करायचं एकाच कामाच्यासाठी. अण्णांची अपेक्षा होती की आमची पुढची सगळी पिढी शिक्षणदृष्ट्या संपन्न व्हायला हवी आणि ते काम त्यांनी केलं. आज दिवस बदलले, गरजा बदललेल्या आहेत. आजकाल भाषणामध्ये दिल्लींनी काही गोष्टी सांगितल्या. डिजिटल एज्युकेशनच्या संबंधीची कन्सेप्ट त्यांनी तुम्हाला लोकांच्या समोर मांडली.
ठिकठिकाणच्या शाखेमध्ये हे बदल कसे आणता येईल, ही आधुनिकता कशी आणता येईल, हे तंत्रज्ञान कसं आणता येईल आणि या तंत्रज्ञानाच्या संबंधीचा एक विश्वास आमच्या मुला मुलींच्यामध्ये कसा तयार करता येईल आणि त्यामधून त्यांचं व्यक्तिमत्व हे कसं संपन्न होईल यासाठी संस्थेच्या वतीनं संस्थेचे सगळे सेवक आणि हितचिंतक या सगळ्यांच्या मदतीनं प्रयत्नाची पराकाष्ठा करतात. त्याच्या पुढं आपल्याला जावं लागेल. थोड्या दिवसामध्ये सगळ्या जगामध्ये सध्या एक विषय त्याची चर्चा फार होती. त्याचं मन कधी राजवाड्यातून रमलं नाही, त्याचं मन रमलं खेड्यापाड्यामध्ये राहून शेतकऱ्यांच्या शिवारामध्ये बसणं, त्यांच्यावर वेळ घालवणं आणि त्या कामाच्यासाठी त्यांनी लक्ष दिले. शाहू राजांनी जी काही सत्ता होती त्या सत्तेचा उपयोग शिक्षणाचा विस्तार कसा होईल, खेड्यापाड्याच्या वेगवेगळ्या जातीच्या धर्माच्या मुलामुलींना शहरामध्ये कोल्हापूरमध्ये शिक्षणाला यायचं असेल तर त्यांची निवासाची व्यवस्था कशी करता येईल या कामाच्यासाठी त्यांनी लक्ष दिले. आणि जेव्हा शेती एकच शेती करून चालणार नाही, तिला आधार द्यायचा असेल तर त्यासाठी धरणं बांधली पाहिजे हा विचार त्यांनी मांडला आणि राधानगरीसारखं धरण त्यांनी त्या काळामध्ये तिथं बांधलं गेलं होतं. कारखानदारी वाढली पाहिजे, उद्योगाची जोड असली पाहिजे, म्हणून कोल्हापूरमध्ये उद्योग नगरी स्थापन केली आणि उद्योगाचा विस्तार करण्याच्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला. कर्मवीरांचा आदर्श राजर्षी शाहू महाराज होते आणि शाहू महाराजांनी कर्मवीरांच्या या सगळ्या प्रयासाला नेहमीच आशीर्वाद दिले. अशा द्रष्ट्या राजाचा स्मरण हे कर्मवीरांनी अखंडपणाने ठेवलं. त्यांच्या नावाने अनेक ठिकाणी शैक्षणिक संस्था उभ्या केल्या. आणि तिसरी महान व्यक्ती की जसा आदर्श हा कर्मवीरांच्याकडे होता आणि ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आपण आंबेडकर म्हणल्याच्या नंतर दलितांचे नेते म्हणतो, या देशाची घटना त्यांनी लिहिली असं म्हणतो. घटना त्यांनी केली, पण त्याहीपेक्षा मोठं काम त्यांनी केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वातंत्र्याच्या आधीच्या काळात इंग्रजांच्या काळामध्ये एक सरकार नेहरूंच्या नेतृत्वाखाली स्थापन केलं आणि त्या सरकारमध्ये आंबेडकर हे स्वतः वॉटर रिसोर्स म्हणजे जलसंपदा आणि वीज या खात्याचे मंत्री होते.
स्वातंत्र्याच्या आधीची ही गोष्ट आहे आणि त्या मंत्रिमंडळात असताना काही महत्त्वाच्या गोष्टी बाबासाहेबांनी केल्या. आज या देशामध्ये सगळ्यात मोठं धरण कोणतं पूर्वीच्या काळात झालेलं आहे, तर नाव निघतं भाकरा नांगलचं किंवा आंध्रमधल्या दामोदर व्हॅली कॉर्पोरेशनचं. ही दोन्ही धरणं केली पाहिजे आणि शेतीला खात्रीचा पाणी पुरवठा हाही देण्याची गरज आहे. हा निर्णय आंबेडकरांनी घेतला. आज पंजाब आणि हरियाणा 94% जमिनीचं क्षेत्र बागायचं, वारंवार बागायचे आणि त्याचं महत्त्वाचं कारण भाकरा नांगलसारखं धरण हे त्या ठिकाणी होऊ शकलं आणि त्याचा निर्णय हा बाबासाहेबांनी केला. नुसतं पाणी शेतीला याचा विचार हा त्यांनी केला नाही. हे करत असताना त्यांनी आणखीन एक गोष्ट केली की या पाण्यातून वीज तयार करता येईल का आणि विद्युत निर्मिती हायड्रोच्या माध्यमातून ही करायची संकल्पना त्यावेळी त्यांनी मांडली आणि त्याबद्दलचा निकाल घेतला. आज आपण वीज मंडळ म्हणतो, एका ठिकाणी वीज जास्त असेल, दुसरीकडे कमी असेल तर ती नेण्याच्यासाठी ट्रान्समिशन कॉर्पोरेशन, विद्युत वाहिनीचं मंडळ हे आपण म्हणतो. या सगळ्या कल्पना बाबासाहेब आंबेडकरांनी स्वातंत्र्याच्या आधी केलेल्या होत्या. आणि आनंदाची गोष्ट आहे, अभिमानाची गोष्ट आहे की Rayat Shikshan Sanstha असेल की या संस्थेचे संस्थापक त्या सगळ्यांचे संबंध अशा द्रष्ट्या नेत्यांच्याशी होते आणि या द्रष्ट्यांच्या नेत्यांच्याकडून हा आधुनिकतेचा विचार घेऊन तो विचार खेड्यापाड्याच्या मुलामुलींच्याकडे पोहोचवला पाहिजे ही भूमिका कर्मवीरांनी आयुष्यामध्ये घेतली आणि मला आनंद आहे. आज तोच विचार करून कर्मवीरांच्या या संस्थेमध्ये हजारो रयत सेवक आणि हजारो रयत प्रेमी त्यांच्या मदतीनं महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी काम चालू आहे. हेच काम असंच आपण पुढे नेऊया. श्रीगोंदा तालुका या कामात सतत संस्थेच्या पाठीशी राहिला, इथली जनता पाठीशी राहिली, या सगळ्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो, कृतज्ञता व्यक्त करतो आणि या वास्तूचं उद्घाटन झालं असं या ठिकाणी जाहीर करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.